आलो बघा आज आमच्या आजीची म्हणजे चलत आजीची फुलं होती, वर्ष श्राद्ध होतं, टिळा लावलाय त्यासाठीच बघा. जेवण गेलो तो काय जेवलं नाही, जेवा म्हणत होती तर आंघोळ केल्या केल्या जेवलो होतो, त्यामुळे भूकच नव्हती. बायको बसली बघा इकडं तोंड एवढं एवढं करून का फुगली माझ्या आवाज काय कळना झाली या.
मसाला करू लागा की.
हां मी करू लागू का चिर की मग
मसाला कांदा चिरू लागा. बाकीचं नीटनेटकं केलंय.
पाला काढून देतो तुला.
होय.
हां आहो नाही निवांत बसले.
आजारी आहे ना.
काय आजारी आहेस करतीयस, खाते टचून आजारी आहे म्हणते, सोंग करते काय?
अय्यो.
हा काय डोकं चालणार बघा, हिरीचं काम बंद आहे. बोरिंगवाली आली नाही ती लय अवघड झालंय बघा. काय आलो आलो आणि गेलो गेलो, थापा दिल्या बोरिंगवालीने गंडावलं बघा, लय गंडावलं बघा तिने. फोन सुद्धा उचलला ना तिकडे. येच नाही म्हणून सांगायचो, फोन गंड उचलून ते सकाळ धरणं तुम्हाला सांगतो, मला म्हणली हिरीतलं पाणी काढा, आणि हिरीतलं पाणी काढलं यांचा पत्त्या नाही बाबा,
तो व्यक्ती उत्तर देत नाही. कृपया नंतर प्र
उचलत सुद्धा नाही ते. आणि मी काल अब्दन तुम्हाला सांगतो टेंभुर्णीतनं जाऊन पाच पंचवीस हजाराची मोटर जाऊन आणली, पाय बीप सगळी रात्री अकराला जोडून टाकली हिरीत, मिस्त्रीला बोलवून पाणी काढलं साईडला. आणि आता ही गडी फोन उचलला तर काय. म्हणून तुम्हाला सांगतो ह्यांच्यावर विश्वास नसतोय, हे कधी गंडा हाणून जातील काय सांगता येत नाही. म्हणून मिठी लावून काम केल्याशिवाय यांना पैसे द्यायचे नाहीत बघा, काम पुरं झाल्याशिवाय पैसे द्यायचे नाहीत. आता त्यानं दिले त्यासनी दिले तर लाखभर रुपये, परं ही चुकी झाली म्हणायला लागेल. अहो पैसा दिल्याशिवाय लोक कान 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 काम केलं म्हणजे बरं वाटतो. परवा दिवसचा खेळ खंडोबा, कालचा खेळ खंडोबा, परवा दिवशी होतं झालो, कालचा नाचचा दोन दिवस खेळ खंडोबा. पाऊस आला, आज पाऊस पडले जरा, जर मोठा पाऊस जर लागला तर झेल लागणार रानाला, मग कटणं वाहनं जायची, ही ह्यांना कळाय पाहिजे. फोनच उचलला तर गडी सकाळ जर न उचलला ना, आता म्हणते ती फोन कसलंच उचलला नाही ती,
आपण डायल केले सध्या व्यस्त आहे.
कट करते बघा.
कृपया थोड्या वेळ.
लगा माणसातल्या का जरा खरं बोलत जावा गेला का
हे जेवायला लागलोय रे. अरे सागऱ्या पिलंय, सागऱ्याला घरी सोडून आलोय.
लगा.
तू येऊन बघ वाटलं तर.
काय लगा पियलंय म्हण
तुला आम्ही खोटं बोलतो असं वाटतंय का?
लगा. ब- मी सकाळ तर लगा मी रात्री साडे अकराला मोटर टाकली लगा.
बरं होय की, सगळं खरं आहे रे. हे सकाळचं नियोजन नव्हतं पावसामुळं. ते सगळ्या गावात गेले, ते सगळं घाणा होऊन बसला रे कामात.
काय लगा हिर
मग त्याला तर गेला लावला घरी जेव म्हणलं तर आम्ही येतो. अरे होते एक पण एवढं काय प्यालाय तू तेव्हा?
बघ ना तर पाऊस आला मी राडा होते र.
नाही रे, आडा तर बाबा पाऊस आला होणार सगळ्यात तुझा माझा. मस्त पुढची माणसं फोन करायला लागलीत, पण आता गुतले तर गुतलेच गिरे, त्यात काय वाद आहे तेव्हा. तुझं काम केलं तर आम्हाला जायत नाही पुढं.
जा येत नाही बरं पार मला पुन्हा राहणं पिरू का अशीच ठेवू सांग बरं.
हा
राहणं पेरा येत नाही रे ही वाहनं हे सगळं हिरे झाल्याशिवाय.
हा तेवढं होय. नाही नाही, तुझं काम आता अं, चालू एकदा केलं बंद होत नाही रे.
पुन्हा गटात जर गटात गटात जर पाऊस लागला काय काय खरं नाही बघ.
डॉक्टर. हा हा
म्हणून म्हणतोय व- दिवस वाया घालवू नका, दोन दोन पलट्या मारून आपलं कना कना का.
बर.
गटात पाऊस लागला असं आपलं राहणं मला मग कधी पेरा हंगाम निघून गेले आणि पीक पेरून चालतंय सांग बरं.
मग काय परत फिरून उपयोग आहे त्याचा?
हा आणि हिर त्या टोकाला असल्यामुळे मधनं येज असल्यामुळं मला रानच पेरायला येत नाही,
हम्म, सगळं वाहन जाणार येणार.
त्यामुळं म्हणतोय र.
आलो जेवाय बसले मी.
या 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 एक एक तर हे करा.
थोडं पीत हा ते एकच पटली होती तुला सकाळी मी काय म्हणले, एक पटली होती म्हणलं.
हा आणि उद आणि उद्या लवकर या, पाऊस जरी पडला तरी या अडचण नाही काय.
नाही पण अडचण काय तर.
हा चल.
ठीक, ओके.
ही अशी कारणं देते बघा काय करायचंय आता. मग ती एक पलटी मला विश्वास नाही यांच्यावर, एक पलटी तर हाणतील का नाही का हाणतील.
काय माहिती, सगळं पैसा देऊ नका सगळं.
एवढा एवढा दिसलो होता सगळं पैसे त्याला
त्या दिवशी दिलं की वाटतं मामाकडून घेऊन काय
दिलं थोडंफार सगळं द्यायला काय आळस नाही का झाले. चल काम करू, चल कांदा तर कापू, चल चल करू लागतो तुला, येऊ नको. औ अगं चल घे, पाय सोडू का पाय सोडू का म्हणलं. हसती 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 हसते पाय सोडू म्हणलं का.
येत आहे. नको बा. नका तर
हा बरं वाटतंय का?
नका राहू द्या.
का म्हणल्या बनी बाळा काल गाठ पडले त्या मावशा गाठ पडले त्या माम मामी
काय नाही येतो म्हणले.
मावस माम सुलत माम
लय हाय गोतळा पर तिकडं आहे का.
चलत मावश्या तूच तेवढी इकडं आली या. सगळी नातेवाईक तुम्हाला सांगतो बार्शी परांडा वैराग या भागात आहे ती, एकटीच तेवढी इकडं आले.
टेंभुर्णी पुन्हा इकडं आहे सगळे.
हम्म
बस इथं.
आणट्या आणट्या हा इकडे चल, इकडे तुला काय आणायचं सांग मला. चाल या लवकर. तू मगाशी मला काय जाताना म्हणली, माझी केस कापाय नाही मला म्हणली होती ना.
मग नेलं नाही, नेलं नाही मग केस कापाय.
चल उभा राहा, चल. यायचं का तुला?
आणि चाकू मी कापते, आणते का?
लय आगावा एवढं एवढंच आहे फर. अहो सगळ्या पॅन्टीला कोको लावून बसलोय.
सांडलं का कुकू आता मी?
मग
हा मारामारी करते नाही असं.
मारामारी करते. एकच पोरगी तुम्हाला सांगतो लय आगावपणा करते या. चल मला माया कर माझी, चल तुला मोबाईल देतो मग माझा. चल उभा राहा, चल या. तो कोणाची आहे? तो कोणाची आहे? तो कोणाची आहे सांग. तो कोणाची आहे?
या काही तिचं बघायला गेलं तर
उभा राहून ह्या व्हिडिओ असा. चल उभा, हां इकडं बघ. हां उभा राहा. अरे हो गाडी पलटी झाली. गद गद गद. हां चल चल उभा राहा, उभा राहा, चल.
खर्च खर्च खर्च
ओके यात बघ तू कशी दिसते बघ. तो जिफरी दिसते, जिफरी. तुझे केस कापायचे का? हां म्हण ह्यात ह्यात म्हण मला पप्पा केस कापाय. चाकून केस कापायची? कोणी कापली होती? हिनं बघा एकदा चाकूनच केस कापली. थांब माझ्या माझ्या टोकरीच लाव का बोका तुला. मग उभा राहा मग.
कपाळा नाही नाका पैसे कशाला आहे
पुढे ये, पुढं पुढं पुढे ये.
बघ बघ वरला.
हा वर लागला लागा, वर लागला. गालाला लावला इकडे. हा गालाला लागला. बघ इकडं इकडं बघ इकडं. गालाला लागला. इकडे गालाला लावला. इकडे फिर अशी तुला नजर लागत नाही कोणाची. खाली सर. हा इकडे पण लागला लाग. हो मम्मीला दावा आता. मी लावलं म्हणा, पप्पाला माझ्या लावलं म्हणा. पप्पा आता केस कापाय नेणार आहे म्हणा.
पप्पा केसर कापणे.
तर मग मी मारते मग तुला. मला मारती म्हणा, मला मारती. हा हा धर धर धर, दाब दाब मम्मीला, दाब दाब.
अयो.
उद्या सकाळी आणतोच केस कापू कसल्या परिस्थितीत.